शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
दिनांक 12 फेब्रुवारी 2025चे शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचे अतिरिक्त शिक्षक समायोजनास उपस्थित राहण्याबाबतचे आदेश. जिल्हा परिषद व महानगरपालिका कार्यक्षेत्रातील खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेत सन 2023-24च्या संच मान्यतेनुसार व यापूर्वीच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समुपदेशनाद्वारे समायोजन दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता, स्थळ BJ high school, Tembhi नाका, वाडिया हॉस्पिटलजवळ, ठाणे येथे करण्यात येणार आहे. शिक्षणाधिकारी, प्रशासनाधिकारी, मनपा यांनी सादर केलेल्या अतिरिक्त शिक्षकांच्या याद्या व रिक्त पदांच्या अहवालानुसार जिल्हा स्तरावरून माध्यमनिहाय व प्रवर्गनिहाय बिगर अल्पसंख्याक, अल्पसंख्याक शाळांमध्ये अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समायोजन करण्यात येणार आहे. अतिरिक्त शिक्षकांच्या यादीमधील अतिरिक्त शिक्षकांना व रिक्त पद असलेल्या शाळेतील मुख्याध्यापकांना उपरोक्त नमूद ठिकाणी समायोजनास उपस्थित राहण्याबाबत आपल्या स्तरावरून कळविण्यात यावे, असेही सदर आदेशात नमूद केलेलं आहे. तसेच अतिरिक्त शिक्षक अनुपस्थित राहिल्यास समायोजनाबाबत एकतर्फी निर्णय घेण्यात येईल, असा इशाराही बाळासाहेब राक्षे, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद ठाणे यांनी सदर आदेशात नमूद केलेला आहे. म्हणजेच दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता, स्थळ BJ high school, Tembhi नाका, वाडिया हॉस्पिटलजवळ, ठाणे येथे अतिरिक्त शिक्षकांचे समुपदेशनाद्वारे समायोजन होणार आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.